एक नंबर तास गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बारा सुटला. लेंगरेकरांचं दीपावलीच्या शुभमुहूर्तावरती आयोजित केलेलं दुसरा बैलचं मैदान आणि आजच्या या मैदानातला गाडी क्रमांक बारा बोलतोय. बारा मध्ये तीन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय बाराचा गडी विजेता? बैलांचा आणि ड्रायव्हरांचा कस आहे अतिशय सुंदर. नक्की निकाल शेवटच्या क्षणाला घेतला कोणी? स्क्रीनचा आधार घेऊन या ठिकाणी गाडी क्रमांक बाराचा निकाल दिला जातोय. वळवा तेरा वळवा. वळवा बाबू तेरा वळवा.
गट क्रमांक बाराचा निकाल. बारामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साता कृष्णा शेठ सावंत ढोराळे गणपाभाऊ असद या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पक्षाची पळाली, गाडी सेमीला पात्र. भाऊ पक्षाबरोबर कोण पळाला नाव द्या.